ते ड्रंकन ड्रायव्हिंगच्या विरुद्ध जे मोहीम चालू आहे त्यात आतापर्यंत 236 कारवाई झालेल्या आहे चालू महिन्यामध्ये आणि हे आणखी कंटिन्यू होणार आहे. नाही, यात अल्पवयीन नाहीये. अल्पवयीन रायडर्सवर पण पुढच्या मोहीम सुरू करणार आहे. सो आता पुढच्या आठवड्यात शाळा वगैरे सुरू होईल. सो सर्व पालकांना विनंती आहे, आवाहन आहे, जे लिगली परमिसेबल आहे तेच वाहन द्यावे. त्यांच्याकडे जास्ती सीसीचे वाहन देऊन ट्रॅफिक नियम ब्रीच झाल्यानंतर कारवाई झालं ते विनाकारण जे स्टुडंट आहेत त्यांना पण मानसिक त्रास होईल आणि पॅरेंटला पण त्रास होईल. तशा सिच्युएशन्स अवॉइड करावे हे बेटर राहील.